एकदम सॉफ्ट झाले. नमस्कार मंडळी, कोकणकर देव्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करत आहे. तर मित्रांनो, आजचा आमचा प्लॅन आहे कौल फ्राय बनवायचा. तर आता आम्ही चिकन आणायला चाललो आहे. मी आहे, देव्या आहे आणि ते प्रशांत आहे. तर चिकन आणायला चाललो आहे आम्ही आणि दाखवतो तुम्हाला पुढे कसं काय बनवतो. तर मित्रांनो, समोर बघा पावसाचं वातावरण तयार झालं आहे संपूर्ण. हे बघा, आता आम्ही सागव्यात आलो आहे, दुकानावर जातोय मसाला घ्यायला. तर समोर बघा परशा, त्याच्या हातात मसाला आहे सर्व आपल्या चिकनला लागणारा सर्व.
अरे हेता चालता.
आता आम्ही चिकन सेंटरवर जातोय. तर मित्रांनो हे बघा, आता आम्ही चिकन घेऊन आलोय. दीड किलो नेट आहे, चार पाच जण होणार आहे आपण.
हम्म.
बघू आता कसं काय होतं. चला, तर मॅरिनेशन करावं लागेल पहिले जाऊन. तर या साईडला बघू शकता मित्रांनो, मॅरिनेशन करून झालंय. यासाठी बघा ब्लॅक पेपर,
हे हे कोणाचं आता घे.
टिक्का लाल तिखट, एव्हरेस्ट तंदुरी चिकन मसाला,
अरे तुझ दे त्याला एक दे.
एव्हरेस्ट चिकन मसाला, आला लसूण पेस्ट,
त्याने खाल्ला ना मगाशी एक.
एक झोल केला ए, मग बाकी त्यांना दे.
एव्हरेस्ट गरम मसाला, हे सर्व आप आम्ही घेतलं आहे.
तू खाल्लास ना?
हे बघा, आता मॅरिनेशन करून ठेवलं आहे आणि दही पण घेतलं आहे दहा दहावाले दोन. आता आम्ही एक तास ठेवणार असं आणि वरती जाऊन आम्ही बनवणार.
हो, एवढा उरला.
तर मित्रांनो बघू शकता, आता आम्ही चाललो आहे जंगलामध्ये. चल, हे बघा देव्या वगैरे घेऊन चाललाय, हा दीपेश आहे. तर आम्ही जंगलात जाऊन पार्टी बनवणार आहे, पार्टी करणार आहोत. हे बघा, पाच सहा जण आहोत आम्ही. तिथेच जाऊया, तिथेच करूया, हयच करूया. हा बघा विराज येतोय, हा बघा कौलं घेऊन येतोय. पाच सहा जण आहोत आम्ही. आणि प्रशांत यायचा आहे, तो साखरपुड्याला गेलाय.
काय? नाही, नाही, नाही.
त्याला साफ करूया आता सर्व.
पाणी घेऊन ये.
कलवावाला काय?
कलवावालं कलवावालवा.
कौला पण हजार
तर मित्रांनो आता आम्ही जागा साफ करतोय. हे बघा सर्व पातेरा आहे इथे.
वर तरी नंतर.
हे बघा, आता पटापट इथे चूल वगैरे मांडून घेणार आम्ही.
मला काय टाकी लावून घेऊन ये.
तर मित्रांनो बघू शकता इथे चूल वगैरे लावून झाले.
कुठे?
हे बघा देव्याने तयारी केली आहे सर्व. इकडे बघ रे देव्या, हे देव्या, हां
डोंगर नाही, गाडी नाही, बाबल्या पण गेलाय बाहेर.
हॅलो.
यांनी तयारी केलेली आहे सर्व. आता इथे लाकडी लावणार आम्ही खाली आणि पेटवणार. बघू आता कसं होतंय आमचं.
हम्म रिक्षा आहे डोंगर रेट्यावरून लय गेले रे, तर चारशे रुपये तरी गेले.
हे बघा सर्व बसले आहेत इथे. आम्ही झाडून वगैरे घेतले सर्व, जागा साफ केले.
हा.
बाबल्याचा
बाबलू
या त्याला याच्यावर टाक ना.
तेल ह्याच्यात टाकूया. थांबा तिथं दगड उचलून- उचलून.
चुलीत टाकशील ना?
हा चुलीत टाक, पेटेल ना ती.
चुलीत टाक, चुलीत.
मित्रांनो बघा, आम्ही जिथे पार्टी करतो तिथे बघा लोकेशन बघा मस्त आहे. इथे वडाचं झाड आहे आणि हे बघा सर्वजण आहेत. हे बघा सर्वजण कामात बिझी आहेत आपापल्या. इथे दीपेश तेल लावून घेतोय कौलांना. हे बघा
तू पण ते लावून घेतो.
तो उर्मट बोलतोय पोरगा. इथे आग लागले.
मी पोरगा आहे का पोरगा बसलोय?
हे बघा इथे इस्तेव पेटला आहे.
आग लागली नाही रे, तू पेटली.
आता तापेल थोड्याच वेळात कौलं. ए बस झालं ना,
बस रे, तू आंघोळ घालतो त्याला बस.
आता आपण ह्याच्यावर थोड्या वेळा भाजू. चिकन दाखवतो तुम्हाला आता. म्हणजे ते उचल ना.
ती मॅरिन आणि ह्यो आई तू बसलो म्हणाचो.
हे बघा चिकन एकदम लाल भडक झालंय, खतरनाक वाटतं एकदम.
थोडं खोल थोडं.
हे बघा मॅरिनेशन आम्ही एक तास तरी करून ठेवलंय.
त्याच्यात कांदो.
आता बघूया कसं होतं ते.
वाडाचंही असतं ना.
तर मित्रांनो आजूबाजूचं वातावरण बघा, सगळीकडून जंगल आहे आणि इस्तेव पण चांगलाच पेटलाय.
दूर येते ना माझ्याकडे.
ए मयंक तू या साईडला बस ना, दूर येतोय तर.
त्याच्यावर तापी ना तुका आता.
हे बघा सर्व जंगल आहे आणि वडाचं झाड आहे हे बघा.
असं हय बसू का नाही?
अरे तर मित्रांनो बघा देव्याने पीस सोडतोय देव्या इथे.
आता रे देवेंद्र.
हे खालून हे बघा पीस टाकतोय, एकाच कौलावर टाका ती.
पण त्या लाकड. हम्म.
तेल सोड अजून,
थांब थांब थांब, वरतून टाकू.
तेल आहे, बस झालं, तेल बस झालं.
अरे सोड तेल वत ना डायरेक्ट.
थांब, वरतून टाकू.
नाही रे होते सध्या टाकताना.
हे बघा सर्व काम करतायत. जा बस बस चार चार बस आधी बस तेवढे देवे, नंतर बघू.
चांगली लाकडं लाव पुढे. तर तू किती पण हे कर.
तर हे बघा मित्रांनो वरतून तेल सोडायचं असतं त्याला आणि इस्तेव पण कंटिन्यू चालू ठेवायचा. हे बघा दीपेश आहे, पंकज आहे, देव्या आहे आपला.
हे किती हात दाखवतोय कारण मास.
मित्रांनो बघू शकता आपला दुसरा थर चालू झालाय. हे बघा पीस शिजतायत.
मी.
मित्रांनो, इथे आपलं रेडी झालेत. इथे देव्याने काढून घेतलेत पीस. हे बघा, एकदम भारी असे झाले आहेत, कुरकुरीत झाले आहेत एकदम.
म्हणतो यो यो खर्च यो यो खर्च दे.
माझे पाचशे रुपये द्या. अच्छा आचार्याचे
हा आचारी आहे, ह्याला मुंबईवरून नालासोपारावरून स्पेशल मागवलेला आहे.
नाही, आजचा खर्च आजचा
दोन हजार रुपये दोन तासाचे.
दोन हजार रुपये घेतो <laughs> पण भारी करतो.
आज आज
तो कुक आहे हॉटेलमध्ये मुंबईमध्ये.
अरे खूप
हे बघा मित्रांनो, बघूया आपलं शिजलं काय. हे बघा, एकदम सॉफ्ट झालंय. हे बघा कसं आहे बंड्या, एक नंबर झालंय.
पहिला भूषण कडू एवढा बेकार झालाय.
हे केलंय, फास्ट केलंय.
इस्तव ना
हा. करपणार आहेत ते सगळे. आणि बंड्याने
मित्रांनो, बघा आमचं कौल फ्राय झालेलं आहे. हे सर्व मेंबर आहेत आपले. हे बघा, चला तर तुम्ही पण खायला या चिकन, आमचं रेडी झालंय.
नाही तेवढा.
तुम्हाला देव्या आमचा टेस्ट सांगेल कसे झाले.
सुंदर एकदम.
एक नंबर ना, यानेच बनवला, हाच कुक होता.
मीच बनवलंय ना.
हे बघा, चला आता आम्ही पण खातो सर्व. चला मित्रांनो, आता तुम्हाला टेस्ट सांगतो आम्ही प्रशांत आणि मी.
बघतो टेस्ट आधी करून.
हे बघा, शेजवान चटणी आहे इथे. हे बघा,
मस्तच झाले.
भारी लागतं ना,
त्याका आठवत ना बाबा मारला ना देव्या त्याका.
एक नंबर लागते मित्रांनो. तुम्ही पण नक्की ट्राय करा. चला मित्रांनो, बघा प्लॅस्टिक वगैरे सर्व जाळून टाकले आम्ही
दारू पिला बहुत.
पंख्यात काय बोलू नको, तर देव्याची घाण काढ.
शेवटचं. हे बघा मित्रांनो, हा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ घेत येत राहील तुमच्यासाठी. चला.